आणि तुम्ही ये इकडं. सौदा नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. ए सौदा इकडे चल. नाना या इकडे, मुलाखत द्या जरा. ए नाना. अण्णा, हे शिरसाव बार्शी रस्ता आहे, पूर्ण बंद झालेला आहे.
जायला लागलो थोडा.
सौदा, रस्ता कुठं जातोय?
ते बावची रोडने शिरसावला होय.
अं?
बावची रोडने शिरसाव घरगाव.
नीट सांगितलं का?
गावचे पुढारी आलेले आहेत पाहणी करण्यासाठी.
नीट सांग की.
हे आवाज की मला मला जमत नाही बोलाय
पंचायत समितीचे सभापती
ए सौदा,
म्हणतो.
आलेले आहेत पाहणी करण्यासाठी.
नीट सांग, रस्ता कुठं जातोय?
वारणा तालुक्याचे पंचायत समिती सभापती.
ए दादा, इकडे ये. हा, थांबा, दादासाहेब आले आहेत या ठिकाणी.
हे रस्ता कुठे गेला जात आहे सांग.
दादासाहेब सगळं सांगते ना, मतदारसंघाचा सगळा आढावा हा.
<laughs> दादा,
आढावा सांगतो.
नाना, काय चाललंय? बरं आहे का?
हा ना, काहीतरी दोन शब्द बोलायला लागते. एवढं मोठं पद उद्भवलंय तालुक्याचं, असं मग आपण उड्या मारतात.
<laughs>
त्याशिवाय जरा विकास व्हायचा नाही का?
आम्ही अजून हरभरा झाडावर चढलेलो नाही आणि चढवायचं बी नाही. होय. नाही नाही.
दाजी आले ते इकडे लाईव्ह गेले हो दाजी हो यांना अण्णा ना.
हे माऊली महाराज कीर्तनकार अ प
हा बाबा, हा दोन शब्द बोला.
काय तुमची प्रतिक्रिया?
मुसळधार पाऊस चालू झाला.
मागे सरा की जरा.
पाऊस कुठं चालू आहे? नदीला पाणी आलंय.
काय वरी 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 पाऊस पडलाय, पाणी इकडेच येतं नदीला.
तुमच्या बऱ्याच गावामध्ये जनसंपर्क असेल,
हो आहे की.
महाराज.
त्या गावातल्या माणसाला विचार, त्यांची पूरस्थिती आढावा कशी त्यांच्या गावामध्ये,
हो, आम्ही विचारला, असंच तिकडं पण आहे, जिकडं बघल तिकडं पाणीच आहे.
बरं आता कोण पाहणीला कोण आलत?
आणि तिकडे काय नुकसान वगैरे झालंय का तिथे शेतकऱ्यांचं वगैरे, जनावर वगैरे व्यवस्थित का सगळे?
हो, झालेलं झालेलं झाले. काही ठिकाणी जनावर गेलेली आहेत, काही ठिकाणी वाहून गेलीत, काही ठिकाणी न सुटल्यामुळे त्या ठिकाणी जाऊन मेलेली आहेत, अशी अवस्था झालेली
पाहणीला कोण आलत का?
त्यांच्या गावात
आहे.
इकडे उभं राहा जरा असं, इकडे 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 नदीकडे उभं राहा.
काय कुणाचा मंत्र्यांचा वगैरे दौरा वगैरे काय असं झालंय का?
हो, झालेला आहे. सकाळी ओमराजे खासदार धाराशिवचे ओमराजे निंबाळकर आलेले होते.
हां हां.
येऊन गावात विचारलं, समजायला पाहणी करून गेलेले आहे.
आता कोण येणार आहे?
तर कोण आता आमदार अजून आलेले नाहीत, आमदार आले तर बघू.
आपल्या गावाला आमदार आहेत का?
हो, आहेत की, अजून आलेले नाहीत आमदार साहेब.
हे
तहसीलदार साहेब आलते.
कारण त्या आमदारांनी जवळपास माझ्या अंदाजाने मतदान झाल्यापासून आपल्या गावात एकदा पण चक्कर मारलेली नाही.
मारावे लागते असं काय माहिती.
ते गावकऱ्यांची सर्वांची मागणी आहे की आमदारांनी पण येऊन चक्कर मारायला पाहिजे आणि लवकरात लवकर शासनाची मदत कशी मिळवता याचा प्रयत्न केले पाहिजे.
हो, आमदार
तुमच्या गावकऱ्यांचे म्हणणं असं आहे की सगळ्यांनी भरपूर सर्व पुढाऱ्यांनी गावात येऊन पाहणी करून जायला
पाहणी करून जावं.
मासा आहे का?
पाहिजे आणि मंत्र्यांकडून किती मदत मिळवता येईल सरकारकडनं याचा प्रयत्न केले पाहिजे.
भरपूर पाणी आलते, ढगफुटी झालेली होती. आता पाणी जरा कमी झालेलं आहे. पाण्याचा प्रवाह जास्त आहे नदीला. महाराज इकडे या जरा. आहे ते इथे. नमस्कार केदार शर्मा, नमस्कार.
या ठिकाणी फ्यूज राहिलेले दिसते फक्त, बाकीचं जे पूर्ण पत्र्याचे शेड वगैरे वाहून गेलेले दिसतात.
हो,
इथे एक सिंटॅक्स होतं 500 लिटरचं,
तो पण वाहून.
महाराज काय काय नुकसान झालंय सांगा तुमचं.
तो पण वाहून गेलेला आहे.
भरपूर नुकसान झालेलं आहे.
सांगा.
सध्या ही परिस्थिती अतिशय कठीण परिस्थिती आहे.
हां
शेतकऱ्याला संघर्ष करावा लागतो अशी परिस्थिती झालेली आहे.
हां.
लोकांची जनावरं, पिकं भरपूर नुकसान झालेलं आहे. बघितलं, हो, बघितलं तरी पहा इथला ऊस ऊस पूर्णपणे झोपलेला, त्या ऊसाला पानाच्या सुद्धा राहिल्या नाही.
तुमचं काय झालंय का नुकसान?
इतकी बिकट अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे.
हे रस्ता किती दिवस झाला बंद आहे?
हे रस्ता कमीत कमी 5 ते 6 दिवस झालं बंद आहे, पूर्ण तुटलेला आहे.
ढगफुटी झाली का?
हो, ढगफुटी झालेली होती.
हां.
त्यानंतर इतकं पाणी वाहतं इथे.
ढगफुटी झाली म्हणतात.
माणसं बाहेर काढण्याचं काम चालू केलं सरकारने. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी
बापू, तुमची प्रतिक्रिया काय आहे पावसाच्या ह्याच्यावर?
पाणी कमी झालंय आता.
थोडी थोडी प्रतिक्रिया सांगा.
इकडे पाणी कमी झालं इकडचं. लाईव्ह वाले इकडे. भरल्या काही.
खूप मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे. माणसं धबधबे बघायला पुणे, मुंबई, पण हा धबधबा काही सुखाचा नाहीये, हा दुःखाचा धबधबा आहे.
चांदणी नदी, शिरसाव, धाराशिव जिल्हा, तालुका परांडा.
दुःखाचा डोंगर सर्व गावकऱ्यावर पसरलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय.
ए.
नेटवर्क लय करायला लागेल गुंगी, लय कष्ट घ्यायला लागेल. मोबाईल चांगला काहीतरी कॅमेरा. हाय मित्रांनो.
नमस्कार. आमच्या गावातील नदीला पूर आलेला होता. पाणी कमी.